नमस्कार मित्रांनो, ycmou Nashik, Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठ नाशिक यांचे शैक्षणिक वर्ष 2024-25 करता विविध शिक्षणक्रमांना ऑनलाईन ॲडमिशन करण्याची शेवटची तारीख काल म्हणजेच दिनांक 15 सप्टेंबर 2024 होती, तर ती तारीख संपलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे मुदतवाढ मिळालेली आहे का नाही, मुदतवाढमध्ये एक्स्ट्रा शुल्क लावलेलं आहे का नाही, म्हणजे लेट फीस वगैरे लावलेलं आहे का नाही, ती सर्व ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. Official website ध्यानात ठेवायचं आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची ycmou.digitaluniversity.ac ह्या वेबसाईटवर तुम्हाला विद्यापीठाविषयी सर्व माहिती मिळणार आहे. ठीक आहे, तर आता आपण प्रसिद्धीपत्रक पाहणार आहोत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नोंदणी कक्ष रजिस्ट्रेशन डिपार्टमेंट आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात. मुक्त विद्यापीठाचा ॲड्रेस पण दिलेला आहे, वेबसाईट पण दिलेली आहे. दिनांक 14 सप्टेंबर 2024. आता ही लेटर 14 सप्टेंबर 2024ला तयार झालेला आहे, परंतु वेबसाईटवर ही काल दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी रात्री उशिरा अपलोड झालेला आहे. 14 तारखेला अपलोड झालेला नाही, काल 15 तारखेला रात्री उशिरा अपलोड झालेला आहे. ठीक आहे, तर पुढे सूचनापत्र 8/2024-25. नंबर 1 पॉईंट, विद्यापीठ अधिकार मंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार कृषी शिक्षणक्रम B.Ed सेवांतर्गत व B.Ed विशेष या शिक्षणक्रमाव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमांची सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ठीक आहे, इन शॉर्टमध्ये सांगतो, 2024-25 करता ऑनलाईन ॲडमिशन घेण्याची तारीख वाढलेली आहे. कोणत्या शिक्षणक्रमाकरिता? तर कृषी शिक्षणक्रम, B.Ed सेवांतर्गत व B.Ed विशेष हे तीन शिक्षणक्रम. ठीक आहे, कृषी शिक्षणक्रम, B.Ed सेवांतर्गत व B.Ed विशेष हे तीन शिक्षणक्रम सोडून इतर सर्व शिक्षणक्रमांच्या ऑनलाईन ॲडमिशनला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर आपलं टेन्शन मिटलेलं आहे. आता पुढे बघूया, काही विलंब शुल्क आहे का नाही पाहूया. पुढे अनुक्रमांक तपशील मुदत, पॉईंट नंबर 1, ऑनलाईन प्रवेश अर्ज विनाविलंब शुल्क भरण्याची मुदत दिनांक 16 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024 पर्यंत. ठीक आहे, म्हणजेच लेट फीस लागलेली नाही, विद्यापीठाने लेट फीस लावलेलं नाही, कुठलेही अतिरिक्त शुल्क लावलेलं नाही. विनाविलंब म्हणजे रेग्युलर फीसहतच ॲडमिशन चालू राहणार आहे. ठीक आहे, विनाविलंब म्हणजे रेग्युलर फीस, लेट फीस आणखी लावलेली नाही आहे, तर आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तर रेग्युलर फीससहित ऑनलाईन ॲडमिशन करण्याची शेवटच्या तारखेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, एक्सटेन्शन देण्यात आलेली आहे. आता नवीन ऑनलाईन ॲडमिशन करण्याची शेवटची तारीख आहे 30 सप्टेंबर 2024. म्हणजे तुम्ही 30 सप्टेंबर 2024पर्यंत वरील तीन शिक्षणक्रम सोडून इतर सर्व शिक्षणक्रम, जसे उदाहरणार्थ पॉप्युलर शिक्षणक्रम जर धरले, BA, BCom, MA, MCom, MSc, BSc, इतर सर्टिफिकेट प्रोग्रॅम्स, निरंतर शिक्षणाचे प्रोग्रॅम्स, एज्युकेशन डिपार्टमेंटचे प्रोग्रॅम्स, ह्युमॅनिटीज डिपार्टमेंटचे प्रोग्रॅम्स, असे सर्व अभ्यासक्रमापैकी तुम्हाला ज्या कोणत्या अभ्यासक्रमाला ॲडमिशन घ्यायचे आहे तर तुम्ही 30 सप्टेंबर 2024पर्यंत ऑनलाईन ॲडमिशन घेऊ शकता. रेग्युलर फीससह, लेट फीस लागलेली नाही, ध्यानात ठेवायचं आहे. हे सर्वांना सांगायचं आहे. काही स्टडी सेंटरवाले लेट फीस घेत असेल तर त्यांना द्यायचं नाही, द्यायचं नाही. ऑनलाईनच पेमेंट करून टाकायचं. ऑनलाईन पेमेंटमध्ये जी प्रिंटआउटवर पैसे येतील तीच तुमचे पैसे असतील. अतिरिक्त पैसे द्यायचं नाही कुणालाही. रेग्युलर फीससह ॲडमिशन करायचं आहे. 30 सप्टेंबर 2024पर्यंत ॲडमिशन करून घ्या. आणि एक गोष्ट की काही विद्यार्थी आता वरचीवर मुदतवाढ मिळत आहे म्हणून ॲडमिशन करायला विनाकारण लेट करत आहेत, ॲडमिशन करत नाहीत. त्यांना वाटत आहे की शेवटच्या दिवशी ॲडमिशन करावी. असं करू नका, कारण कुठलाही प्रोग्राम फर्स्ट इयर कंप्लीट करायला एक वर्षाचा असतो, तर त्याच्यामध्ये भरपूर पुस्तकं असतात, काही तर सेमिस्टर पॅटर्नवाले असतात. मग तुम्ही जेवढं ॲडमिशन उशिरा करचाल तेवढं तुम्ही अभ्यास बी करायचं करणार नाहीत. ठीक आहे. मग तुम्ही जर ॲडमिशन्स उशिरा घेतला आणि अभ्यासच उशिरा सुरू केलं तर तुम्हाला टक्केवारी मिळणार नाही. ठीक आहे. काही आर्थिक अडचणी असतील आपल्याकडं, आर्थिक म्हणजे पैशाची अडचण असेल तर ठीक आहे, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही पैसे भेटतील तेव्हा तुम्ही ॲडमिशन करू शकता. बरं, तुमची आर्थिक अडचण नसेल तर तुम्ही विनाकारण उद्या ॲडमिशन करायला असं उद्या उद्यावर ढकलू नका. पैसे असतील जवळ आणि तुम्हाला ॲडमिशन करायचंच असेल, कन्फर्म असेल तर तुम्ही लगेचच ॲडमिशन करून घ्यायचं आहे. त्याचे पुस्तकं वगैरे अवेलेबल असतील तर कॉलेजमध्ये ती पुस्तकं पण आणायचं आहे आणि लागलीच लगेचच अभ्यासाला लागायचं आहे, कारण लय टाईम नसतो अभ्यासाला. पुस्तकं खूप मोठमोठे असतात. मुक्त विद्यापीठ असलं तरी पुस्तकं खूप स्टँडर्ड आहेत, हाय क्वालिटीचे बुक्स आहेत, ते तुम्हाला वाचणं तर व्हावं लागतील ना. आणि ध्यानात ठेवायचा, गेल्या वर्षापासून कॉपीमुक्त चालू झालेलं आहे मुक्त विद्यापीठामध्ये. आमच्या जवळच्या जवळ सर्व कॉलेजमध्ये जवळपास रेस्टिकेट केलेले आहेत पोरायले, त्यांचे PRN number block केलेले आहेत. त्याला पुढे काही लोकांना वाटते मी PRN नंबरवरून ॲडमिशन करू शकतो. नाही, PRN number ब्लॉकच करून टाकले त्यांची. त्याच्यामुळं त्यांना दंडित केलेलं आहे विद्यापीठानं. त्यांची यादी पण टाकलेली आहे वेबसाईटवर, ज्या कोणाचा रिझल्ट रोखून धरलेला आहे अशा लोकांची.
ठीक आहे. त्यांना वर्ष, 2 वर्ष, 6 महिने असे सजा दिलेली आहे विद्यापीठाने. त्याच्यासाठी आपल्या कॉपीच्या भरोशावर राहायचं नाही. मुक्त विद्यापीठ ही तुम्हाला तुमचा जॉब, तुमचे घरचे कामं, तुमच्या आर्थिक अडचणी असं सर्व ध्यानात घेऊन तुमच्या सोयीनुसार तुम्हाला परीक्षा देण्यासाठी आणि ॲडमिशन करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी मुक्त विद्यापीठ आहे. ठीक आहे. कॉपी करून बघून लिहिण्यासाठी मुक्त विद्यापीठ नसतं. कॉपीला मुक्ती नसतं, अभ्यासाला मुक्ती नाही मुक्त विद्यापीठामध्ये. तर अभ्यास करणं बंधनकारकच असणार आहे. मुक्त विद्यापीठातून घ्या, एक्सटर्नलमधून घ्या, रेग्युलरमधून घ्या, अभ्यास चुकणारा नाही. आणि जी लोकं अभ्यास करतील तीच हुशार होतील, त्यांच्या जीवनामध्ये कल्याण होईल. कॉपी करून पास झालेल्या लोकांचं कुठंच काही होत नाही. एक पोताभर बी डिग्र्या घेतल्या तर त्यांचं कुठंच काही होत नाही. त्यांना 4 प्रश्न विचारले की ती थरथरा कापायला लागतात. ठीक आहे. तर ज्यांचा अभ्यास केलेले लोक आहेत त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. त्यांना सरकारी नोकरी मिळेल, प्रायव्हेट नोकरी मिळेल, कुठलाही जॉब मिळेल. हुशार माणसाला कुठलाही जॉब मिळतो. सरकारी मिळेल, प्रायव्हेट मिळेल, निमसरकारी मिळेल. तो स्वतःचा जॉब करू शकतो, स्वतःचं स्टार्टअप चालू करू शकतो, स्वतःचा बिझनेस चालू करू शकतो. बुद्धिमान माणसं कधीच रिकामी राहत नाहीत. ठीक आहे मित्रांनो, तर अभ्यासावर भर द्या. तुमच्या आयुष्यात ठीक आहे, अनेक आर्थिक अडचणी असतात, कौटुंबिक जबाबदारी असतात, तुम्ही थोडा तरी वेळ काढू शकता. रविवारी का होईना वेळ काढावा, तुमच्या एक तरी दिवस तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी का होईना तुम्ही अभ्यास करावं, असं मुक्त विद्यापीठाची इच्छा आहे, माझी बी इच्छा आहे. ठीक आहे, एक दिवस काढायचा आहे तुम्हाला तुमच्या दररोजच्या शेड्यूलमधून आणि कंटिन्यू त्या दिवशी तुमचा जेव्हा सुट्टीचा दिवस असेल त्या दिवशी तुम्ही कंटिन्यू वाचन करायचं आहे, नोट्स काढू शकता तुम्ही. ठीक आहे. आता तर मुक्त विद्यापीठाच्या बुकच्या पाठीमागेच तुम्हाला पेजेस येऊ लागले, त्या पेजेसवरून तुम्ही नोट्स लिहू शकता. ठीक आहे. बाकीच्या तुम्ही आता ग्रॅज्युएशन पोस्ट PGपर्यंत आलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अनेक गोष्टी अभ्यास कसं करायचं तर माहीतच आहे. काही अडचण असेल तर मला कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी उत्तर देतो. 700च्या वर प्रश्न विचारलेत आपल्या सबस्क्रायबर्सनी, आपल्या यूट्यूब फॅमिलीवरील आपल्या मित्रांनी, तर मी 700च्या वरी उत्तरं दिली आहेत त्यांच्या कमेंटची आणि त्यांचा फायदा झालेला आहे. तुम्हीसुद्धा कमेंट करू शकता. मला त्याचं उत्तर येत असेल तर येत असेल म्हणून सांगेल, येत नसेल तर मी सांगेन तुम्हाला स्टडी सेंटरला भेट द्या, विभागीय ऑफिसला भेट द्या किंवा डायरेक्ट युनिव्हर्सिटीला जावं म्हणून सांगेन मी. ठीक आहे, असं उगाच त्याला लटकावत ठेवणार नाही मी. ठीक आहे मित्रांनो, तर पुढे पुढचा पॉईंट घेऊया आणखी. पॉईंट नंबर 2, विद्यार्थ्यास ज्या शिक्षणक्रमाला प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी विद्यापीठाचे वेबसाईट ycmou.digitaluniversity.ac या संकेतस्थळावर होमपेजवर जाऊन ॲडमिशन या टॅबवर प्रॉस्पेक्टस माहिती पुस्तिका 2024-25 या ठिकाणी विविध शिक्षणक्रमांच्या माहिती पुस्तिका उपलब्ध आहेत. ठीक आहे.
ज्या कोर्सला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या अगोदर त्याची माहिती पुस्तिका पूर्ण वाचा. त्याच्यामध्ये फर्स्ट इयर शुल्क, सेकंड इयर शुल्क, थर्ड इयर असेल तर थर्ड इयर शुल्क, पेपर्स कोणकोणते आहेत, पुन्हा पुस्तकाची नावं काय काय आहेत, पुन्हा परीक्षा पद्धती कशी आहे, सर्व दिलेले आहे. त्या माहिती पुस्तिका डाउनलोड करून घेऊन त्याचा अभ्यास करा. पॉईंट नंबर 3, प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी वर नमूद केलेल्या विहित कालावधीत ऑनलाईन पद्धतीने पूर्णपणे व अचूक भरलेला प्रवेश अर्ज आणि प्रवेश घेत असल्यास शिक्षणक्रमाचे शुल्कही ऑनलाईन पद्धतीने भरून विद्यार्थ्यास प्रवेश अर्ज सादर करता येईल. ठीक आहे. तुम्हाला ज्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचे त्याची माहिती पुस्तिका डाउनलोड करा, त्याचा अभ्यास करा. मग तुम्हाला फिक्स झालं ह्या कोर्सला ॲडमिशन करायचं आहे, मग त्या कोर्सला तुम्ही ऑनलाईन जायचं आहे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या वेबसाईटवर. तिथं ॲडमिशन टॅबवर क्लिक करून तुम्ही लगेच तुमचं युजर ID password create करून तुमची विविध माहिती भरून ॲप्लिकेशन करू शकता. आणि तसेच त्या कोर्सला त्या वर्षाची जी प्रिस्क्राईब्ड फीस आहे ती फीससुद्धा तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. ऑनलाईनच पेमेंट करायचं आहे. ठीक आहे. तुम्हाला पेपर निवडताना तिथं पेपर निवडायचा ऑप्शन येईल, त्याच्यामध्ये काही ऑप्शनल पेपर्स असतील तर ते ऑप्शनल पेपर तुम्हाला निवडताना काही अडचण येत असेल तर तुम्ही कुठल्याही जवळच्या स्टडी सेंटर कॉलेजला मुक्त विद्यापीठाच्या विचारू शकता. तसेच तुम्हाला जवळच्या स्टडी सेंटरला विचारायचं नसेल तर तुम्हाला ज्या स्टडी सेंटर कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजला जायचं आहे तुम्हाला आणि त्यांना विचारायचं आहे. फोनवर बी विचारू शकता की सर, ऑप्शनल पेपरमध्ये मी कोणता घेऊ, मला करिअरमध्ये कोणता ऑप्शनल घेतल्यानं फायदा होईल. मग ते सर जे सांगतील ते तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना तो ऑप्शनल पेपर सिलेक्ट करून क्लिक करून तो सबमिट करायचा आहे. फायनली त्या वर्षाची तुम्हाला फीससुद्धा ऑनलाईन पेमेंट करायची आहे. तुम्ही स्वतःच्याच अकाउंटहून फीस पेमेंट करावी, जेणेकरून तुम्हाला जर काही पेमेंटचा अडचण आली, अडचण तर येणार नाही, मी दोघा चौघाचे पेमेंट केलेले आहेत त्यांच्या अकाउंटहून, तर काही अडचण आलेली नाही. डायरेक्ट पेमेंट होत आहे, प्रिंटआउट पण निघत आहे फीस पेमेंटचं. ठीक आहे. तुम्हाला मॅसेज पण येत आहे. तर स्वतःच्या अकाउंटहून पेमेंट करायचं, अकाउंटवर पैसे भरायचं. तुम्ही इथं स्वतःही फॉर्म भरत असला ऑनलाईन तरी स्वतःच्या अकाउंटहून करा. आणि जर तुम्ही स्टडी सेंटर कॉलेजला गेलात फॉर्म भरायला, तुम्हाला फॉर्म भरायला अडचण येत असेल तर ती ॲप्लिकेशन पूर्ण भरून घ्यायचं, सरांकडून ॲप्लिकेशनमधील माहिती तपासून घ्यायची अगोदर समोर बसून, आणि फायनल पेमेंटच्या वेळेला तुमचं डेबिट कार्ड सरांना दाखवायचं आहे आणि OTP आला तर तुम्हाला देऊन तुम्ही फीस पेमेंट करू शकता. किंवा QR कोडद्वारे तो फोनपे, गुगल पे, इतर UPI payment ऑप्शनद्वारे सुद्धा तुम्ही ऑनलाईन फीस पेमेंट करू शकता. तुमचं स्मार्टफोन सोबत घेऊन जायचे फक्त, ATM card आणि स्मार्टफोन दोन्ही पण सोबत घेऊन जायचं आहे. लगेचच रिसिप्ट येते, तुमचं ॲडमिशन होऊन जातं. ठीक आहे. ज्या लोकांनी ऑनलाईन ॲडमिशन केलेलं आहे कुठेतरी घरी बसून किंवा कुठेतरी ऑनलाईन सेवा केंद्रात, त्यांनी आपला ॲप्लिकेशन फॉर्म आणि ऑनलाईन फीस पेमेंट केलेली रिसिप्ट आणि जी डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत ऑनलाईन ॲडमिशन करताना त्या डॉक्युमेंटची झेरॉक्स कॉपी त्याच्यावर सेल्फ अटेस्टेड करून हे तिन्ही डॉक्युमेंट तुम्हाला ज्या स्टडी सेंटरला तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्या स्टडी सेंटरला जाऊन जमा करायचा आहे आणि त्या स्टडी सेंटरच्या सरांना सांगायचं आहे की सर, ह्याला लवकरात लवकर अप्रूव्ड करा फॉर्मला. मग स्टडी सेंटरच्या कॉलेजचे सर काय करतील, तुम्ही ऑनलाईन केलेला अर्ज आणि तुम्ही ऑफलाईन दिलेले डॉक्युमेंट ह्याची पडताळणी करतील आणि सर्व गोष्टी व्यवस्थित असतील, ज्या की व्यवस्थित असतातच, तर सगळं चेक केल्यानंतर ते लगेच अप्रूव्ड करून टाकतील तुमचं आणि तुम्हाला तुमचा युजर ID password टाकून तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे का नाही कुठेही घरी बसल्या चेक करू शकता तुम्ही. ठीक आहे. पुढे विद्यार्थ्यांनी वर दिलेल्या विहित मुदतीचा ऑनलाईन प्रवेश अर्ज करून आपला प्रवेश निश्चित करावा. शेवटचा पॉईंट, प्रवेशाबाबत काही तांत्रिक अडचणी असतील तर सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 या कार्यालयीन वेळेत व महिन्यातील पहिला आणि तिसरा शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या वगळून खालील क्रमांकावर संपर्क साधावा. विद्यापीठाचे हेल्पलाईन नंबर हे टेलिफोन नंबर्स आहेत. विद्यापीठ नाशिकमध्ये आहे, त्याच्यामुळे नाशिकचा टेलिफोन कोड आहे, त्याला टेलिफोन कोड म्हणतो आपण, ते आहे 0253 आणि पुढे नंबर दिले आहेत, एक्सटेन्शन नंबर दिले आहेत 2230580, 2230106, 2231714, 2231715 ही एक्सटेन्शन नंबर आहे. पहिल्यांदा 0253 लावायचं, पहिला नंबर लावायचं, ते लागणार आलं की 0253 दुसरा नंबर लावायचं, ते लागणार आलं की 0253 तिसरा, ते लागणार आलं की 0253 चौथा नंबर. असं फोन लागेपर्यंत वरील टायमामध्ये वरील दिवशी करायचं आहे. पुढचा पॉईंट, मोबाईल नंबर. टेलिफोन लागणार आले की मोबाईल नंबरवर फोन करायचं. 9307579874, 9307567182, 9272046725. मोबाईल नंबरवरही फोन लावू शकता. वेळेत ॲडमिशन करा, अभ्यासाला लागली चालू, अभ्यास लगेचच चालू करायचा आहे. सेमिस्टर पॅटर्न असेल तर तुमची लगेच डिसेंबरमध्ये एक्झाम होणार आहे. ॲन्युअल पॅटर्न असेल तर पुढच्या वर्षी मे जून महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे. बगजे बगजेपर्यंत वर्ष संपून जातो. ठीक आहे. आणि जे तुम्ही शुल्क भरणार आहात आता, जे शुल्क तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करताना येणार आहे ते शुल्क तुमचं फर्स्ट इयरचं पूर्ण शुल्क असणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं स्टडी सेंटर कॉलेजची फीस बी येणार आहे, तुमचं विद्यापीठाचे शुल्क बी त्याच्यातच आहे, फर्स्ट इयरमध्ये जेवढ्या परीक्षा होतील त्या सर्व परीक्षाचं शुल्क बी त्याच्यातच असणार आहे. थोडक्यात जे तुम्ही पेमेंट करणार आहात ऑनलाईन त्याच्यामध्ये सर्व फर्स्ट इयरचं शुल्क येणार आहे. तुमचं सेमिस्टर पॅटर्न असो ॲन्युअल, म्हणजे एक वर्षाचं गुत्तच राहणार आहे, ती गुत्तच घेतलेलं आहे विद्यापीठाने. एक वर्ष ती फीस भरली की एक वर्ष तुम्हाला काहीच करायची गरज नाही. डायरेक्ट पुस्तक घ्यायचं, अभ्यास करायचं. ॲन्युअल असेल तर ॲन्युअलला जाऊन परीक्षा द्यायचं, सेमिस्टर असेल तर सेमिस्टरला जाऊन परीक्षा द्यायचं, फिनिश काम, झंझट नाही. ठीक आहे, ओके.
पुस्तकं जर अवेलेबल असतील तुमच्या विद्यापीठा स्टडी सेंटर कॉलेजमध्ये, तुम्ही ऑफलाईन जेव्हा ती ऑनलाईनचा फॉर्म सबमिट करायला जाताल त्यावेळेस येताना पुस्तकं बी घेऊन या लगेच, जेणेकरून लगेच अभ्यासाला चालू करता येईल. आणि पुन्हा आता तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर होम असाइनमेंट येणार आहेत लवकरच. ती होम असाइनमेंट, सर्व कोर्सेसचे होम असाइनमेंट मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगणारच आहे, त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही. होम असाइनमेंट कधी येतील, काय नाही, कसं लिहायचं काय नाही, मी सर्व सांगेन. ठीक आहे. काही कोर्सेसचं ऑनलाईन होम असाइनमेंट सबमिशन आहे, ते पण ऑनलाईन कसं सबमिट करायचं ते पण मी सांगेन. ठीक आहे. त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या सबस्क्राईबनी, यूट्यूबच्या फॅमिली मेंबरनी आपल्या ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अद्याप केलेलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूला जी घंटी दिसते त्या घंटीवर क्लिक करून जे 2-3 ऑप्शन येतात त्याच्यामध्ये ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायचं, जेणेकरून मी जेव्हा काय व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला पटकन नोटिफिकेशन येईल. जसं मोबाईलवर मॅसेज येते तसं नोटिफिकेशन येऊन जाईल, तुम्ही लगेचच व्हिडिओ बघून तुमची समस्याचं निदान लागू शकतं. ठीक आहे. कमेंट करायला विसरू नका काय अडचण असेल तर. आणि आता इतकी दिवस तारीख वाढल्या न वाढल्या अनेक लोकांना माहीत नाही, तर आपल्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना आजूबाजूच्यांना ज्यांना कोणाला डिग्रीला वगैरे ॲडमिशन घ्यायचं आहे त्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हॉट्सअपद्वारे शेअर करा, कुठल्याही सोशल मीडिया चॅनलद्वारे शेअर करा आणि त्यांना सांगा की लवकरात लवकर ॲडमिशन घेऊन घ्या म्हणावं. रेग्युलर फीससह ॲडमिशन करायची तारीख वाढल्या म्हणून सांगा. Thanks for watching. Vande Mataram.